कथा कथामध्ये आपले स्वागत आहे एक कथा चार वर्षानंतरची गोष्ट आजही मला तो चार पाच वर्षापूर्वीचा प्रसंग आठवला की अंगावर काटा येतो दुपारची वेळ होती मी विहिरीवर कपडे धुण्यासाठी गेलो होतो त्याचवेळी आमच्या घराच्या दिशेने झपाचं पावले टाकीत एक व्यक्ती जाताना दिसली क्षणभर वाटलं ते आमचे दाजी असावेत पण सणासुदीला किंवा लग्न यात्रा या निमित्तानेच येणारा हा माणूस आज एवढा का आला असतील मनाच्या शंकेची पाल चुक चुकली कारणाशिवाय असे मध्येच न येणारा हा माणूस आला म्हणजे काहीतरी भानगड किंवा काहीतरी चांगलं काम असणार हे नक्की याची पूर्ण खात्री असल्याने मी भरभर कपडे धुवून घेतले आणि घराच्या अंगणात आले तो साधून जोरजोरात बोलण्याचा आवाज येत होता आणि मी आवाजाचा वेध घेत आणि मनात त्यांच्याबद्दलचे विचार करीतच फटाफट कपडे वाळत घातले होते हा माणूस घरात आल्याबरोबर घरचं वातावरण एकदम तणावपूर्ण झालं होतं तसे ते जेवढे प्रेम मन मिळावं कोणाच्या न पडणारा माणूस खोटेपणा आणि अन्याय त्यांना दिसला तर नाही मग समोर आईबाप असो की भाऊ बहीण नाही तर बायको कोणाच्याही ते मुला हिजा ठेवत नसत लहानपणी अतिशय हलाखीत जीवन जगल्यामुळे त्यांना त्या त्या वेळच्या परिस्थितीत चांगली जाण होती आणि दुःख दारिद्र्य अन्याय गरिबी अत्याचार यातून ताऊन सुलाखून निघलेला आज समाजात मित्र नातेवाईक आणि परिवारात त्यांच्या आदराने नाव घेतलं जातं अशी असा मी आमच्या घरी म्हणजे एकतर काही चांगली घटना तरी दुसरं काही प्रकरण तरी असेल असं प्रथमदर्शनी दर्शनी वाटलं पण मी जेव्हा धुनं धुवून अंगणात आले तेव्हा माझ्या कानावर एक आवाज आला बाकी चर्चा नको पहिले तिला माझ्यासमोर बोलवा कुठं आहे ती माझी आई भाऊ भावजाई आणि लहान पोरं त्यांच्या यावरच्या पट्टीतल्या आवाजाने गप्प झाले आणि माझा भाऊ जरा चाचरत उठून अंगणात येत ही काय आली आताच धुनं धुवून आली आहे बरं बरं ठीक आहे ते धुन दुसरं कोणीतरी वाळत घाला आणि तिला पहिले इकडे माझ्या समोर आणा माझी तर गाळणच उडाली हात पाय लटपटायला लागले आम्हाला सुट्टीत गप्पा गोष्टी कथा कविता ऐकवणारा माणूस एकदम जन्मदग्नी कसा झाला आणि तोही माझ्यावर माझं काय चुकलं बरं माझं मला काहीच आठवत नव्हतं मी न शिखांत घाबरले होते काय झालं असेल मनातल्या मनात मना, देवाचं नाव घेऊन आठवून पहिलं पण माझी काहीच चूक मला दिसली नाही या विचारांच्या थैमानात मला आत घरात जायला जरा वेळ लागला तेव्हा पुन्हा आवाज आला काय झालं घरात येण्यासाठी काही ढोलताशा हवेत का मी येऊ का बाहेर राणी सरकार आणि मी पटकन घरात आले कसं ते काही कळलं नाही कापडं धुऊन झाली दाजी म्हणाले नाही हो हो मी जरा गोंधळून म्हणाले कसं चाललंय तुझं शाळेत जातेस ना दाजी व जाते मी म्हणाले तुला कोणी मित्रमैत्रिणी आहेत हो आहेत ना माझा पार गोंधळ उडाला होता आता काही क्षणापूर्वी हा माणूस एवढा आकडा ताडवा करीत होता आणि आता हे असं शांतपणे विचारतात म्हणजे मला हे सर्व काही चाललं आहे काहीच कळत नव्हतं आणि सुचत नव्हतं माझे आई भाऊ भाऊ तर काहीच बोलत नव्हते त्यांच्याकडे बघितलं तर त्यांचे चेहरे रडायचंच बाकी असल्यासारखे वाटले एखादी गोष्ट दुसऱ्या माणसाकडून कशी का बाहेर काढावी यातला हा प्रकार असावा आपण आपल्या विचारातील तेवढंच बोलावं असं मनात पक्क केलं तरी आता पुढचा प्रश्न आला मित्रमैत्रिणीचं नाव सांगता येतील हां येतील मग सांग बघू एक एक नाव शाळेत जसं लहान मुलं पाडे म्हणतात तसं मी एक एक नाव सांगू लागले काही नाव पटापट आठवली तेवढी पटकन सांगून टाकली मग पुढे एक एक नाव आठवून सांगू लागले आणि ते फक्त असं म्हणत होते त्यांच्या मनात नेमकं काय चाललं होतं हे मला काही कळत नव्हतं पण मी जेव्हा नाव घेण्याचे थांबले तेव्हा मात्र पाण्यातून उसळी माळून मगर जसं सावज अलगत पकडते तसं किशातला कागद काढून म्हणाले ही चिठ्ठी कोणाची आहे या चिटीत असलेले नाव तर घेतलेच नाही मग यात असलेले नाव काय माझी बायको पोरांची आहेत ही चिठ्ठी नीट वाचून घे आणि आता काय ते मला खरं खरं सांग नाहीतर मी मनातल्या मनात म्हणाले मनात तर काय ते मला सर्व माहीत आहे माझ्या बापाचा आणि भावा बहिणीचा आज काही खरं नाही हे मी जाणते हा आदरयुक्त भीती वाटणारा माणूस आज माझ्या त्राशीला कसा आला हे कळेना झालं मला तर रडूच कोसळलं आणि मी हुंदके देऊन रडूही लागले पण सांत्वन कोणीच केलं नाही त्यात दाजी म्हणाले तू माझ्यासमोर रडावं असं मी काही केलं आहे का तुझे जन्मदाते इथे बसले असताना मी पामराने तुला छेडावं एवढी माझी लायकी नाही बाय वाच तो दिलेला कागद आधी वाचून झाल्यावर काय ते बघू मग तुला काय रडायचं आहे तेव्हा मन सोक्त रडून घे आता वाच मी कागद वाचू लागले आणि हा माणूस एकटक माझ्याकडे आणि माझ्या चेहऱ्यावरील हालचालीने हाळू लागला म्हणजे या चिठ्ठीत काहीतरी खास आहे मन घट्ट करून मी दिलेली चिठ्ठी मनातल्या मनात वाचत होते आणि चिठ्ठी वाचता वाचता माझ्या डोळ्यासमोर माझ्या गतकाळातील आठवणी पुन्हा जाग्या झाल्या माझ्या हातून जो अक्षम्य गुन्हा घडला होता त्याचं दर्शन मला झालं होतं ते, ते सारं पाप माझं माझ्यासमोर चित्ररूपानं उभं राहिलं आणि पडद्यावर एखादा चित्रपट पाहावा अगदी तसं झालं ती चिठ्ठी माझ्याच प्रियकराची होती आणि या चिठ्ठीनेच आमच्या लग्नाचा विचका केला होता आम्ही आमची नाव लोकांना कळू नये म्हणून स्वतःची वेगळी नाव धारण केली होती पण या चिठ्ठीने आमचं सारं गुपितच उघडं केलं नुसतं गुपित नाही तर आम्ही काय काय प्रेमाचे रंग उधळले तेही यात लिहिलं होतं दोन तीन गर्भपात केल्याचा उल्लेख होता थोडक्यात म्हणजे आमची बेअब्रूही आम्हीच करून घेतली आमच्या प्रेमाची लखतर अशी चार चौघात वेशीवर टांगली होती ही चिठ्ठी वाचतानाच मला एवढ्या यातना होत होत्या की याला प्रेम कसं म्हणावं हा खरा सवाल होता किळस येत होती प्रियकर असून हा इतका गलिच्छ कसा लिहितो मला मनातून भयंकर छिडारी आणि रागही खूप आला होता समोर दाजी बसले होते नाहीतर त्याचा जीवच घेतला असता त्याला काय प्रेम म्हणतात पत्रात असं लिहायचं असतं काहीतरी लाज लज्जा शरम असावी की नसावी असा प्रेमी काय कामाचा ज्याला आपल्या होणाऱ्या बायकोची इज्जत कशी बाजारात मांडताना काहीच कसं वाटलं नाही आदर नाही याला काय प्रेम म्हणतात मी हे काय करून बसले होते जर ही चिठ्ठी आणखीन कोणी वाचली असेल तर देव जाणे पण दाजी तसं करणार नाहीत याची खात्री होती आता मला कळून चुकले होते की आमचे दाजी एवढे का चिडले होते आहो ते तर नुसते रागावून बोलत होते माझ्या आईबापाने किंवा भावाने हे वाचले असते तर मला विहिरीतच ढकलून दिले असतं कोणत्या मुलीचे आईबाप आपल्या मुलीचे व्यभिचार असं जाहीर पत्रक काढून चार चौघात वाचतील नशीब माझं हे फक्त दाजींना आणि माझ्या होणाऱ्या भावी नवऱ्यालाच माहीत होतं आणि आता मी हे माझंच नागवा प्रेमाचं गुपित माझ्याच डोळ्यांनी वाचत होते माझे वाचून झाले हे आता दाजींना कळलं होतं कोण आहे हा तुमचं हे सारं खरं आहे का मी गप्प होते आता सगळंच सगळ्यांना कळून चुकलं होतं लपवण्यासारखं का माझ्याकडे काहीच नव्हतं हो मीच माझ्या शिलाचा असा बाजार मांडला होता आणि माझे चाबरू माझ्या प्रियकराने निलाम केली होती मग जग तर हसणारच होतं माझं सारं भविष्य आणि आयुष्य हे एका चिठ्ठीत बंद होतं ते उगड़ा होता। आता उघडं पडलं आता घरातल्या लोकांच्या हेही लक्षात आलं की माझा आजार पण हे नुसतं वरवरचं नाटक होतं ते इतक्या वर्षांनी कळलं आजही घरात लग्नाचा विषय निघाला नसता तरी अजून किती काळ चालला असतं कोणास ठाऊ मांजर चोरून दूध पिते पण दंडुकाचा मार त्याला माहीत नसतो तसं आमचं झालं होतं मागील प्रेमाचा काळ डोळ्यासमोर सरकू लागला आता मला कळून चुकलं होतं कि होना रस नहीं। जा... की आमचं लग्न तर होणारच नाही वर चार जगात नाचकी व्हायची ती झाली आणि ज्या मुलाबरोबर माझं लग्न ठरलं होतं ते होण्याच्या आत सुताराम शक्यता उरली नव्हती कारण होता माझा प्रियकर खोट्या नावाचा सनी सनीने माझ्या होणाऱ्या नवऱ्या मुलाच्या घरी जाऊन त्या रात्री केलेला तमाशा एवढा विकोपाला गेला की लग्नात मध्यस्थी केलेली माणसंही हतबल झाली नवरा मुलगा म्हणे लहान वयात शाळा कॉलेज झालेले प्रेम इतकं महत्त्वाचं नसतं तुम्ही तुमच्या मुलीला समजून सांगा मी लग्न करायला तयार आहे आणि नवऱ्या मुलाचा बाप म्हणतो हा जळता निखारा आपल्या पदरात घेऊन आयुष्यभर मुलाच्या बायकोचा म्हणजे पर्याय आणि माझ्या सुनेचा वेग या उत्तर घरात बसून नुसता बघत बसू काय माझ्या पोराचं डोकं ठिक थेक, ठिकाण्यावर नाही आहे त्याचं काही ऐकू नका झाली तेवढी नाचकी खूप झाली आता तुमचा मार्ग वेग वेगवेगळा अहो आम्ही ही हेच म्हणत आहोत आता तुमच्या मुलांना या मुलीचं नाव सोडून द्यावा आणि दुसरं एखादं चांगलं स्थळ शोधून लग्न उरकून घ्यावं हेच तर आम्ही म्हणत आहोत तुमचा मुलगा म्हणाला म्हणून प्रश्न वाढला दुसरं काय काय झालं होतं लहानपणापासूनच एकत्र खेळले शिकलेली वाढलेली आणि आजूबाजूलाच राहणारी आम्ही दोन मुलं वयात येऊ लागलो होतो आणि निसर्गाच्या नियमानुसार आता आम्हाला नर मादीतला फरकही जाणवत होता पण एकमेकांना कसं विचारायचं किंवा कोणी अगोदर पुढाकार घेऊन विचारावं हे आमचं आम्हालाच अनेक दिवस कळलं नाही घरात माझं आणि माझ्या बहिणीच्या लग्नाचा विचार सुरू झाला वधूवर परीक्षेचा घाट घातला होता एक दिवस एक मुलगा मला पाहूनही गेला आणि त्यात मुलाच्या बापानं मी सून म्हणून त्यांना पसंत आहे असा निरोपही आला पुढे यथा अवकाश लग्नाची बोलणी सुरू होऊन हळूहळू लग्नाच्या हालचाली वाढल्या देण्याघेण्याचे व्यवहार ठरले लग्न कुठं आणि कधी करवायचे निश्चित झाले होते आता फक्त उन्हाळ्याची सुट्टी पडली की शाळांना सुट्टी असते पर गावात किंवा शहरात नोकरी निमित्ताने गेलेले लोक आपल्या बिराड घेऊन आपल्या गावी येतात आणि मग असं लग्न किंवा इतर सोहळे रंगतात घरच्या मंडळींनी तसंच ठरवलं होतं पण अनेक वर्ष रंगवलेल्या स्वप्नाला तडा जाणार हे लक्षातच आल्यावर माझ्या प्रियकराने सरळ माझ्या होणाऱ्या नवऱ्यालाच त्याच्या घरी जाऊन रात्रीच्या काळोखात चार पाच टोपोरी पोरं नेऊन जेवणाच्या ताटावरून उठवलं आणि आड बाजूला कोपऱ्यात घेऊन दम दिला तुझ्या पुरी बरोबर लग्न करतो आहेस तिचा नाच सोडून दे नाहीतर तुझं लग्न काय तुझ्या बहिणीचंही लग्न होणार नाही अशी व्यवस्था करीन असा सज्जड दम देऊन काही कागदाच्या चिटोऱ्या त्याच्या हाती दिसल्या आणि तो आणि त्याचे मित्र त्या रात्रीच्या काळोखात पळून गेले म्हणा नाही तर निघून गेले म्हणा नशीब माझं की त्या माणसाने पोलीस केस केली नाही नाहीतर आज माझी आणि माझ्या घरच्यांनी रवांगी जेलमध्येच झाली असती आणि आमचे दाजी काही अंगी दोष नसताना दोषी ठरले असते निकाल लागायचाच तेव्हा लागला असता पण जन माणसात बेआब्रू झाली असती त्याचीच मनात आज खंत आहे असंच एका उन्हाळी सुट्टीला बाहेर गावी मुंबई पुण्याला असलेली मंडळी नेहमीप्रमाणे आमच्या घरी आली आणि मी चोरून लपून करीत असलेल्या प्रेमाचे चाळे म्हणजे एका प्रकारचे पाप लोकांना कळू नये म्हणून पोटात जोरजोरात पोट दुखत असल्यासारखे केले आरडाओरडा करून जमिनीवर गडबड्या लोळू लागले वरवर इतरांना तर तसं काहीच दिसत नव्हतं पण मी एवढा जीवाचा आकांत करून ओढत आहे म्हटल्यावर घरातील सर्वच सैराबैरा झाले कोण म्हणत होतं ओवा द्या कोण म्हणे गरम पाणी द्या कोण म्हणे राजबिंदू द्या कोणी म्हणे पोट गरम पाण्याच्या पिशवीचे शिकवा असे नाना प्रकार चालू होते पण माझं पोट दुखणं काही थांबलं नाही कोणी म्हणे डॉक्टर आणा कोणी म्हणे कशाला आणता डॉक्टर नुसतं पोट तर दुखतंय पोरगी वयात आली की दुखतं असं कधी कधी म्हाताऱ्या बायका माणसाने विषयाला बगल दिली आणि तात्पुरतं पोटदुखी हा विषय थांबला माझ्या पोटदुखीमुळे चाललेली धावपळ जरा स्थित झाली तेवढं दोन तीन घर सोडून असलेला सनी नेहमीप्रमाणे तिथं आला सनी हे त्याचं खरं नाव नव्हतं हा आमच्या प्रेमाचं कोडं नाव होतं आता सम वयाची मुलं मुली एकत्र आली की गप्पा रंगतात तशा काही आज गप्पा रंगल्या नाहीत लहान पोरंही जरा जेमतेमच वागत होती तेव्हा सनी म्हणाला आज नाही खेळायचं का आज असं गप्प गप्प का चला घर गहर, घरामाग क्रिकेट खेळू पोरं म्हणाले नको आज आमची मावशी आजारी आहे ती येणार नाही मावशी म्हणजे मी तिचं पोटले दुखते शहरातून आलेली मुलगी म्हणाली हे ऐकून सनी म्हणाला पोट दुखायला काय झालं ओवा लसूण चावून खाल्ला की राहून जाईल नाही ना थांबत सगळं करून झालं आजी म्हणते वयात आल्यावर दुखता असं मुलींच्या पोटात शहरातून आलेली मुलगी म्हणाली असं कसं आता घरगुती औषध पोट दुखायचं थांबत नाही तर मग डॉक्टरकडे का नेत नाहीत तिला सनी म्हणाला कसं नेणार न्यायला गाडी घोड नको काय का, का उचलून नेणार काय आणि उचलून न्यायला ती काय लहान पोर आहे काय मग खांद्याबिंद्यावर उचलून न्यायला त्याला गाडी बैल न ग माझी बहिणी म्हणाली गाडी बैल कशाला मग आपली मोटरसायकल काय कामाची सनी म्हणाला मग ते बरं झालं अगदी देवासारखं आलास बघ बहिणी म्हणाली माझ्या आईला वहिनीने सांगून मग वळवण्याचा प्र बराच प्रयत्न केला आई जरा आडेवेडेच घेत होती म्हणाली साधं पोट तर दुखते राहिलं जरा वेळाने पण थांबेल अधूनमधून माझं ओरडणं ऐकून मग आई मला डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी राजी झाली थोड्याच वेळातच सनी मोटरसायकल घेऊन आमच्या घरी आला आणि मला डॉक्टरकडे घेऊन गेला बाकीचे लोक फक्त तोंड आवासून बघत राहिले कोण म्हणे किती पोरगा चांगला आहे शेजारी बाजारी अशी मंडळी असली की चिंता जरा कमी होतात होता। होता। घरात तोंड भरून सनीचं कौतुक सुरू होतं आणि तिकडं आम्ही दोघेच दवाखान्यात गेलो होतो आम्ही कोणत्या दवाखान्यात गेलो कोण जाणे आमच्यासोबत तिसरं कोणीच आलं नाही खरं म्हणजे घरातल्या मंडळीपैकी कोणतरी सोबत जायला हवं होतं पण तसं झालं नाही कधी कधी अति आत्मविश्वाससुद्धा धोकादायक ठरतो म्हणतात आणि तसंच झालं त्यामुळे माझं खोटं बोलण्याचं बळ वाढत गेलं आणि मग प्रत्येक मोठ्या सुट्यांच्या अगोदर माझं कधी भोवळ येणं तर कधी डोकं दुखणं हे नित्याचंच झालं पण सरळ मार्गी घरातल्यांना माणसांना माझा अजिबात संशय आला नाही त्या दिवशी मला दवाखान्यात ॲडमिट करून तो म्हणजे माझा प्रियकर सनी दोन तासांनी पुन्हा घरी सोबत मी नव्हते घरी आल्याला सनी म्हणाला तिला दवाखान्यात ॲडमिट केलंय तिला म्हणजे मला अरे बापरे हे वाक्य ऐकल्यावर बरोबर माझ्या आईस तर आवाजनच गळालं म्हातारी तर मटकन जाग्यावरच बसली पार घामाघूम झाली बिचारी आता लेकीला के ॲडमिट केल्याचं ऐकलं आणि म्हातारी आडवी झाली म्हातारीची सून म्हणाली आता काय आता पहिल्या या म्हातारीच्या गाडी व... गाडीवर घाला आणि तिच्या लेकीजवळ दवाखान्यात घेऊन जावा बाकी समजा आम्ही पाहुण्या रावळ्यांचं बघू जावा बरं बेगी बेगी पहिलं म्हातारीची सून म्हणाली आई दवाखान्यात आली होती आता जरा घर कसं शांत झालं होतं पण आतून धुमसत होतं हे असं वर्षातून दोन वेळा नक्की होत असे आणि ते ही बरोबर शाळेला उन्हाळ्यात किंवा दिवाळी सुट्ट्या लागल्या की मी हमखास आजारी पडायची आणि माझी आई शहरातील मंडळी घरी आली की माझ्या आजारपणाचं कारण सांगून कधी का मुंबईत तर कधी गावच्या दवाखान्यात माझ्यासोबत असायची आणि आमच्यासोबत सनीही असायचा तो का असायचा हे आज त्या कोणालाच कळलं नव्हतं पण या चिठ्ठीने घात केला होता घरी लोक आले की मला आणि सनीला एकांत एक मिळत नसे आणि म्हातारा आई वडिलांना आणि घरातल्या मंडळींना वाटे शेजारचा मुलगा किती चांगला आहे वेळो अवेळी काही गरज पडली की लगेच हा मुलगा धावून येतो स्वतःच्याच खर्चाने सर्व करतो हे सर्व तो का करत आहे हे कोणालाच कळले नाही माझा ठराविक वेळीचा आजारी पडणं कित्येक वर्ष घरातील मंडळींना कळलं नाही आणि आता जेव्हा कळलं तेव्हा आई वडील आणि घरातल्या मंडळीची पायाखालची जमीनच सरकली काय करावं आणि काय नाही असं झालं आपली स्पोर्टच्या पोरीनं असा विश्वासघात केला म्हटल्यावर त्या परक्या पोराला नाव ठेवून काय उपयोग होता लग्नाचा सर्व खर्च करून झाला होता पत्रिकाही पोहोचल्या होत्या आता फक्त शुभ दंगल सावधान म्हणायचं बाकी होतं तेही झालं असतं पण मी मेहनत उन्हाळी सुट्टीसाठी बरेच लोक गावी येतात मुलांना सुट्ट्या असतात म्हणून म्हणून खरं तर लग्न तिथे त्या पद्धतीने सर्वांनो उमते ठरवली होती लग्न ठरवून चार ते पाच महिन्याचा कालावधी होता पण मी कोणालाही विश्वासात विश्वासात न घेता असा आईवडिलांचा गळा केसानं कापला होता सर्वत्र छित झाली विष खाऊन मरण की काय अशा यातना या पुढच्या मुलीने दिल्यावर दुसरं काय होणार होतं प्रेम होतं तर सरळ कोणाच्या तरी मदतीने घरच्या मंडळींना सांगावं की नाही पण नाही शेवटी अशी नाचक्की झाली स्वतःचीही झोप गेली दिवस रात्र झुरत बसण्याशिवाय पर्याय उरला नाही इकडं आड आणि तिकडं विहीर अशी माझी अवस्था झाली उगाच आगीतून उठून फाट्यात पडल्यासारखं झालं चार पाच महिन्यापूर्वी पहिल्यांदा मला बघण्यासाठी मुलगा आला त्यानंतर लगेच कोणाच्या तरी मदतीने ही गोष्ट घरातनं वाद होता कशी कळेल यासाठी मी काहीच व्यवस्था केली नाही करायला हवी होती आणि प्रेम करणाऱ्या सनीनेही नीट दक्षता घेतली नाही मग जन्मदात्या पालकांनी काय करावे म्हणजे मुलं मुली आपलं गुपित पालकांना सांगतील याची व्यवस्था सरकारनेच करावी की काय शेवटी काय झालं ज्याच्याबरोबर प्रेम केलं त्याच्याबरोबर लग्न लावून देण्यास माझ्या आईबापाकडून विरोध वाढला आणि ज्याच्यासोबत प्रेम केलं त्याचा बाप मला सून म्हणून घरात घेण्यास नकार देऊन मोकळा झाला आणि प्रेम करणाऱ्या आम्ही दोघेही हतबल झालो प्रेम करावे तर दोघेही आपल्या परीने जगात जगायला तरी सक्षम नकोत का प्रेम करणं सोपं आहे पण नुसतं पोटाला दोन वेळेचे दोस दोन घास अन्न देईल का असं वासनिक प्रेम काय कामाचं आम्ही जीवापाड प्रेम केलं मग हो के हो का आता कुठं गेलं ते आता का आईबापाच्या पदराआड आम्ही लपत होतो आता काय नाही आम्ही आईबापाला सांगत की आम्ही प्रेम केलं आम्हाला आमच्या मताप्रमाणे जगू द्या आता कशाला आम्हाला आईबाप पाहिजे होते त्यांच्या सबरूची लखतर वेशीवर टांगताना लाज वाटली नाही मग आता घाबरण्याचं कारणच काय आता आम्हाला समाज मान्यता हवी होती आईबापाचं प्रेम आणि पर्यायानेच इस्टेट हवी असते प्रेम करताना या गोष्टी आठवत नाहीत आता एक क्या हुवा तेरा वादा किंवा जाने क्या बात हे नीन नाही आती असं म्हणायची वेळ येते आमचं एकत्र कुटुंब होतं पण घरातील माणसं कामानिमित्ताने गावाबाहेर म्हणजे कोणी मुंबईला तर कोणी आजूबाजूच्या परिसरात नोकरी निमित्ताने गेले पण घरापासून दूर होते आणि इथे गावी मी माझी आई एक भाऊ त्याची बायको आणि त्यांची दोन तीन मुलं बस एवढाच परिवार सध्या तरी तिथं होता या गोष्टीला आता तीन चार होऊन गेले होते त्यापूर्वीच ही गोष्ट आहे आम्ही गावी असल्याने वर्षातल्या दर मोठ्या सुट्टीला म्हणजे उन्हाळा आणि दिवाळी या शाळेच्या सुट्ट्यांमध्ये बाहेर नोकरी निमित्ताने गेलेलो घरातले लोक आपापल्या मुलाबाळांना घेऊन गावी घरी येत असेल आणि मग सर्व घरचे आणि पाहुणे मंडळी आणि आम्ही लहान मुलं सुट्टीत मस्त मजेत घालवित होतो पण काही दिवसांनी मी त्यांना टाळू लागले होते प्रथम मी काय करते हे माझं मलाच कळलं नाही मी माझ्याच मस्तीत होते आणि मी माणसांना कसं फसवू शकते किंवा माणसांना मी कस कसं आपल्या तालावर नाचवू शकते आणि त्यांना पुढे कसं झुलव ठेवायचं या आराखडे मनातल्या मनात आखत गेले खरी पण मी माझ्याच विणलेला जाळ्यात फुरती फस्त गेले तेच पाप आज माझ्यासमोर दत्त म्हणून समोर उभं राहिला आणि त्या पापाचे उत्तर म्हणजे ही दाजीने दिलेली चिठ्ठी मी वाचत होते मी केल्या चुकांचे आता खिळे झाले होते आणि मला एखाद्या खिळे ठोकून छुळावर देतात तशा यातना होत होत्या घटना तर घडून गेली पण त्याची सल मनात अजूनही कायम आहे आता माझं आणि माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न ठरलं होतं दोन्ही लग्न एकाच दिवशी एकाच तारखेला एकाच वेळी एकाच ठिकाणी होणार होती हे सगळं मला माहीत होतं तरी मी माझ्याकडून झालेल्या चुका माझ्या घरी सांगितल्या नव्हत्या त्या चुका लप मी लपवायला गेले आणि आज त्याचं फळ मी भोगते आहे एवढं सर्व झाल्यावर कोणत्या मुलाचा बाप गप्प राहील आणि तसंच झालं आणि माझ्या लग्नाचं एका नाट्यमय सोहळ्यात रूपांतर झालं आणि मग माझी झोप उडाली माझं लग्न ज्या मुलासोबत होणार होतं त्याचे मुलाचे वडील मनात लग्नात मध्यस्थी करणारनेच आम्हाला फसवलं आणि अंधारात ठेवलं आहे या मुलीचं दुसऱ्या मुला मुलीबरोबर प्रेम प्रकरण असताना आणि अनेक वर्षे हे असं सुरू असून ही मध्यस्थी करणार आहे हे माहीत नाही म्हणतात म्हणजे आश्चर्यच आहे हे कसं शक अशी घरात दुमचषकी सुरू होणार होती मी शांत कशी झोपू शकते मनाची उलाघात सुरू होती तिकडे सनीच्या बापानं तर हैदोस घातला होता ज्या मुलीसोबत सनीचं प्रेम आहे असं लोकं म्हणतात की मुलगी दूरच्या नात्यानं प्रेम करणाऱ्या मुलाची बहीण लागत होती असं सनीच्या बापाचं म्हणणं होतं आणि ज्यांच्या सहवासात आपलं कुटुंब लहानाचं मोठं झालं त्या कुटुंबातल्या मुलीवर आपल्या मुलानं प्रेम करावे हे मला मान्य नाही तुमच्या मुलीचं ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं आहे ती चांगली माणसं आहेत तुम्ही त्याच मुलावर लग्न करा आणि मोकळे व्हा ओच आमच्या जर आधी लागू नका चार दमडा कमवायची अक्कल नाही आणि म्हण प्रेम करतोय त्याच्या बापानं कधी प्रेम केलं आहे का वरतोंड करून सांगताय म्हण प्रेम केलंय येऊ दे तर त्याला घरी बघतोच कसं प्रेम करतोय ते मी तुम्हाला पुन्हा सांगते आहे की या पोराचं मी पाहतो तुमच्या मुलीचं लग्न करून टाका इकडे माझी आई म्हणते माझी मुलगी विना लग्नाच्या आयुष्यभर राहिली आणि तसेच घरात मेली तरी या पोराला मी माझी मुलगी देणार नाही आणि मुलाचा बाप म्हणतो मला सून म्हणून ही मुलगी माझ्या घरात नको आपलं नातच तसं नाही मुळात तुमच्या मुलीशी या मुलाचं लग्न होऊ शकत नाही आपले पूर्वीचे संबंध चांगले आहेत ते तसेच तस राहू देत उवास या पोरांच्या घरड्या वागण्यापायी आपल्या वितंडत वाद नको आता सर्व बाजूने माझी आणि सनीची कोंडी झाली होती आम्ही दोघांनी हा सर्व घोळ केला तेव्हा तो घोळ आम्हीच पुढाकार घेऊन सोडवायला पाहिजे बाकी कोणी मदतीला येणार नाहीत हे आम्हाला पटलं होतं आता माझी तर झोपच उडाली होती। न, न, आली होती एवढे दिवस आई वडील भाऊ बहीण मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याकडून सरसुदपणे लपवलेली गोष्ट आता चवाट्यावर आली होती माझ्या लग्नासोबतच माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न होणार होतं त्यालाही आता गालबोट लागलं होतं आमच्या दाजीचे मध्यस्थी असल्याने एवढे धूमछान होऊनही कसं बस तिचं लग्न झालं पण म्हणावा तसा आनंद माझ्यामुळे कोणालाच उपभोगता आला नाही याचा आज जास्त वाईट वाटत आहे मध्यस्थी माणसं आणि इतर पाहुणे मंडळी विश्वासू आणि सामाजिक भान ठेवणारी असल्याने अडचणी कमी झाल्या पण माझ्या आणि सनीच्या लग्नाचा गुंता अधिकच वाढला आई वडिलांनी घरातील मंडळींनी मी घरी अशी मेली तरी तिचं सनीसोबत लग्न होऊ देणार नाही बस माझ्या साईनं सांगितल्याने आणि सनीच्या बापाला मी त्यांच्या घरात सून म्हणून नको असे भांडणं इऱ्याला इऱ्याला पेटल्याने आमचं लग्न सोहळा न होताच मोडीत निघाला होता रोज एकमेकांच्या दारासमोरून जाताना जीवाभावी माणसं अचानक एकमेकाचे मोठे दुश्मन झाले कुणीच कोणाशी बोले नात्यातला पीळ वाढू लागला रोजच्या रोज येण्या रोज जाण्याच्या रस्त्यावरून वाद होऊ लागले एकमेकांचे विरोधक आणि हित शत्रू म्हणत होते तेच आता आगीत तेल ओतून आमच्या लग्नाचा विषय अधिक बिघडावून ठेवला होता यात चार वर्ष गेली तरी तिला काही सुटला नाही म्हणून म्हणा असं वाटतं जाने क्या बाते, जाणे क्या बाते, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद